जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं आणि प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, राज ठाकरे मंत्रिमंडळात सहभागी होणार का याविषयी आपल्याला आज थोडंसं बोलायचं आहे. प्रश्न असा आहे, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, 235पर्यंत जागा मिळाल्या. त्याच वेळेस राज ठाकरे शून्यावर आऊट झाले. एवढंच नाही तर त्यांची पक्ष मान्यतासुद्धा रद्द होणार आहे, कारण त्यांना केवळ 1.5% मतं पडली आहेत आणि पक्षाचं चिन्ह आणि पक्षाची मान्यता राखण्यासाठी 8% मताची गरज असते किंवा एक आमदार निवडून येऊन 6% मताची गरज किंवा 2 आमदार निवडून येऊन 3% मताची गरज असते. अशा वेळी तुम्ही म्हणाल, राज ठाकरे मंत्रिमंडळात सहभागी होणार? होय. ज्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस फडणवीसांना शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरेंनी फोन केला व त्यांचं अभिष्ट चिंतन केलं व त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचवेळी फडणवीसांनी सांगितलं की राज ठाकरे जर सत्तेच्या सोबत आले तर आम्हाला अधिक आनंद होईल. यातून अर्थ काय घ्यायचा की राज ठाकरे नितीश कुमारांच्या जी उपाधी आहे त्याचा विक्रम मोडणार का? नितीश कुमारांना एक उपाधी लागलेली पलटूराम म्हणून, तो विक्रम राज ठाकरे मोडणार का? तो असा, 2014मध्ये तोंड भरून मोदीची स्तुती करून मोदींना पाठिंबा देणारे राज ठाकरे, 2019मध्ये लावरे तो व्हिडिओ म्हणून मोदींचा कट्टर विरोध करणारे राज ठाकरे आणि 2024मध्ये पुन्हा एकदा बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे आणि 2024च्याच विधानसभेत एकटा चलोरीचा नारा देणारे राज ठाकरे. राज ठाकरेची अशी कुठलीही एक स्पेशल भूमिका नसते, कारण ते वेळोवेळी भूमिका बदलतात. म्हणूनच त्यांचं नाव पलटूराम ठेवलं तर काही हरकत नाही असं आता सर्वसामान्य जनमानसाला वाटायला लागलेलं आहे. अशातच आता पुन्हा एकदा मनसे सत्तेत सहभागी होणार अशा बातम्या यायला सुरुवात झाली आहे. अशा वेळी मनसेला एक कॅबिनेट व एक राज्यमंत्रीपद दिलं जाणार आहे. तसंच त्यांचे राजू पाटलासारखे काही एक दोन आमदार हे विधान परिषदेवर घेतले जाणार आहेत. तर मंत्रिमंडळामध्ये बाळा नांदगावकर व अमित ठाकरे यांची वर्णी लागणार आहे, ही खात्रीशीर माहिती आहे. तुम्ही म्हणाल, अगोदरच एकनाथ शिंदे मंत्रिमंडळामध्ये आहेत, ज्यांचे 57 आमदार निवडून आलेत. अजित पवार गटाचे 41 आमदार निवडून आलेत आणि स्वतः भारतीय जनता पक्षाचे 132 आमदार आहेत. अशा वेळी राज ठाकरेची गरज काय? तर यावेळेस अजित पवार गटाला 8 ते 9 मंत्रिपदावर बोळवण करता येईल, शिंदे गटाची 10 ते 11 मंत्रिपदावर बोळवण करता येईल व यातून 2-3 मंत्रिपदं वगळून ही राज ठाकरेला देण्यात येतील. तसेच आता विधान परिषदेवरच्या रिक्त जागा ज्या आहेत त्यामध्ये सुद्धा राज ठाकरेचे काही आमदार घेता येतील. याचं कारण असं आहे, विधानसभा निवडणुकीतच यांची युती होणार होती, पण राज ठाकरेला जर जागा द्यायच्या ठरल्या तर पहिलेच तिघंजण म्हणजे अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी हे सोडून राज ठाकरेला जागा देणं शक्य नव्हतं. त्यामुळं आता त्यांना स्पेशल घेऊन विधान परिषदेवर वर्णी लावून त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केला जाणार. त्याचं कारणही मोठं आहे मित्रांनो, कारण उद्धव ठाकरेला शह देण्यासाठी मुंबई महानगरपालिका स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी राज ठाकरेचा उपयोग करून घ्यायचा. कारण आपल्याला भारतीय जनता पक्षाची प्रत्येक संस्कृती ही आत्मसात झालेली आहे, पाठ झालेली आहे. तिचा विचार आता जास्त करायची गरज नाही, कारण ज्या ज्या वेळी जो जो उपयोगी पडतो त्याचा उपयोग कसा करायचा हे भारतीय जनता पार्टीकडून शिकायला हरकत नाही. अशा वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेलं वक्तव्य की राज ठाकरे जर सत्तेत आले, सत्तेत सहभागी झाले तर त्याचा मला मनापासून आनंद होईल. म्हणजे उद्धव ठाकरेचा जो किल्ला आहे मुंबई महानगरपालिका, याला शह देण्यासाठी त्यांना राज ठाकरे हवे आहेत. आणि एकदा का मुंबई महानगरपालिका ताब्यात आली की नंतर जे व्हायचं ते होणारच आहे. अशा वेळी देवेंद्र फडणवीस म्हणतात की राज ठाकरे व आम्ही या दोन्ही पक्षाचे विचार एकमेकाशी जुळते मुळते आहेत, त्यामुळं राज ठाकरेला घ्यायला आम्हाला कुठलीही अडचण येणार नाहीत. विधानसभेतही आम्ही त्यांना घेणार होतो, पण आम्ही तिघंजण असल्यामुळं त्यांना जागा देऊ शकलो नाहीत, त्यामुळं ते एकटे लढले तरी काही हरकत नाही. त्यांचे जे उमेदवार होते त्यांना बऱ्यापैकी मताधिक्य पडलं आहे, तरी त्याची उणीव आता आम्ही भरून काढू.
त्याप्रमाणेच राज ठाकरे यांची गरज नाही म्हणणारे केंद्रीय मंत्री रामदास आठवले याच वेळी म्हणतात की मी महायुतीत असताना तुम्हाला राज ठाकरेची गरज काय? पण रामदास आठवलेचे विचार कोण ऐकणार, ज्यांचा एकही आमदार नाही, जे सतत न निवडून येता मंत्रिपदावर असतात, त्याचा कोणी विचार करणार आहे का? तर नाही. पण निश्चित हे नक्की आहे की मुंबई महानगरपालिकेचा किल्ला आपल्या हातात घेण्यासाठी, मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात घेण्यासाठी, मनसेला मंत्रिमंडळात सामावून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस 100% प्रयत्न करणार व राज ठाकरेचा नितीश कुमार पलटूराम म्हणून उपयोग करून घेणार. तुर्तास एवढंच. वाजवायले.